श्री स्वामी समर्थ. 29 एप्रिल ते 5 मे या आठवड्याचा आपण संपूर्ण राशी भविष्य जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर या आठवड्यामध्ये प्रत्येक राशींच्या व्यक्तींना कोणती शुभ तारीख आहे, त्याचबरोबर कोणता शुभवार आहे आणि त्यासाठी कोणता शुभ रंग आहे याची सुद्धा माहिती आज आपण इथे सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया. सर्वात प्रथम जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशींच्या व्यक्तींनी या संपूर्ण आठवड्यामध्ये प्रत्येकावर विश्वास ठेवू नका. भावनिकदृष्ट्या नेहमी कणखर राहा, कारण की हे तुमच्या हिताचं ठरणार आहे. तुम्हाला या आठवड्यामध्ये शुभ रंग आहे तो आहे निळा, त्याचबरोबर शुभ अंक आहे 9 आणि शुभ वार आहे मंगळवार. या दिवशी तुम्ही तुमची चांगली शुभकामं करू शकता. पुढील रास आहे वृषभ रास. वृषभ राशींच्या लोकांना समाजात नावलौकिक वाढणार आहे, पण बोलताना तुमचे शब्द अगदी हुशारीने वापरायचे आहेत. त्यामुळे जर तुमचा शब्द इकडे तिकडे झाला तर तुम्ही धोक्यात येण्याची शक्यता आहे. वृषभ राशींच्या लोकांना शुभ रंग आहे जांभळा, त्याचबरोबर शुभ अंक आहे 1 आणि त्याचबरोबर शुभ वार आहे सोमवार. तुम्ही या दिवशी तुमची सगळी शुभ कामं करू शकता. पुढील रास आहे मिथुन रास. मिथुन राशींच्या लोकांना जीवनात नवीन सुरुवात करायची असेल तर ती तुम्ही करू शकता. सकारात्मक दृष्टिकोन नेहमी ठेवा, त्यामुळे तुम्हाला यश हे हमखासच मिळणार आहे. मिथुन राशींच्या लोकांसाठी शुभ रंग आहे तपकिरी, त्याचबरोबर शुभ अंक आहे 1 आणि शुभ वार आहे गुरुवार. पुढील रास आहे कर्क रास. कर्क राशींच्या व्यक्तींनी या संपूर्ण आठवड्यामध्ये सकारात्मक विचार ठेवून पुढे चालत राहा, त्यामुळे तुम्हाला यश प्राप्त होईल. त्याचबरोबर देवी देवतांचे आशीर्वाद तुमच्यासोबत असण्याची आवश्यकता तुम्हाला आहे, त्यामुळे नित्यनेमाने रोज पूजा अर्चा करत चला. तुम्हाला या आठवड्यामध्ये शुभ अंक आहे 4 आणि शुभ रंग आहे लाल, तसंच शुभ वार आहे मंगळवार. तुम्ही या दिवशी तुम्ही तुमची शुभ कामं करू शकतात. पुढील रास आहे सिंह रास. कुटुंबात आनंदाचं वातावरण असणार आहे. नवीन घरात स्थलांतरित होण्यासाठी वेळ हा अगदी चांगला आणि अनुकूल आहे. सिंह राशींच्या लोकांसाठी शुभ रंग आहे हिरवा, शुभ अंक आहे 4 आणि शुभ वार आहे मंगळवार. पुढील रास आहे कन्या रास. कन्या राशींच्या व्यक्तींना शुक्रवारी एखाद्या गरजू व्यक्तीला जर मदत केली तर तुमची जी काही प्रलंबित कामं आहेत ती लवकरात लवकर पूर्ण होतील. या आठवड्यात तुम्हाला शुभवार आहे बुधवार, शुभ अंक आहे 4 आणि शुभ रंग आहे केशरी. पुढील रास आहे तूळ रास. तूळ राशींच्या व्यक्तींना कामाचा ताण विसरून ध्यानधारणा करण्याचा जरूर प्रयत्न करा, त्यामुळे तुमचं शरीर हे स्वस्थ राहण्यासाठी अगदी मदत होणार आहे. तूळ राशींच्या लोकांना शुभ रंग आहे पिवळा, शुभ अंक आहे 7 आणि शुभ वार आहे गुरुवार.
पुढील रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशींच्या व्यक्तींना या आठवड्यामध्ये अतिविचार करण्यात वेळ वाया घालू नका. सकारात्मक दृष्टिकोन आणि विचार करत चला. यामुळे वृश्चिक राशींच्या लोकांचा शुभ रंग आहे पिवळा, शुभ अंक आहे 1 आणि शुभवार आहे बुधवार. पुढील रास आहे धनुरास. धनु राशींच्या व्यक्तींना आत्मविश्वासाने पुढे चालत चला. छोट्या छोट्या समस्यांना घाबरून जाऊ नका. धनु राशींच्या व्यक्तींना शुभ रंग आहे केशरी, शुभ नंबर आहे 9 आणि शुभवार आहे सोमवार. पुढील रास आहे मकर रास. मकर राशींच्या व्यक्तींनी वाईट नजरेपासून वाचून राहण्याची गरज आहे. त्याचमुळे प्रत्येकावर विश्वास ठेवू नका. मकर राशींच्या व्यक्तींना शुभ रंग आहे निळा, शुभवार आहे सोमवार आणि शुभ नंबर आहे 5. पुढील रास आहे कुंभ रास. कुंभ राशींच्या व्यक्तींनी आर्थिक नियोजनावर लक्ष केंद्रित करा. तसंच अनावश्यक खर्च पूर्णपणे टाळायचा प्रयत्न करा. कुंभ राशींसाठी शुभ रंग आहे सोनेरी, शुभ नंबर आहे 1 आणि शुभवार आहे बुधवार. आता पुढील आणि शेवटची रास आहे मीन रास. मीन राशींच्या व्यक्तींना कोणतेही नवीन काम सुरू करण्यासाठी वेळ अगदी चांगला आणि अनुकूल असा आहे. मीन राशींच्या व्यक्तींना शुभ रंग आहे पांढरा, शुभ नंबर आहे 7 आणि शुभवार आहे मंगळवार. तर हे होतं आपलं 29 एप्रिल ते 5 मे या आठवड्याचं संपूर्ण राशी भविष्य. जर तुम्हाला काही तुमची चांगली किंवा तुमची शुभ कामं करायची असतील तर ह्या शुभवारी करत चला. त्याचबरोबर शुभ रंगसुद्धा परिधान करा, जेणेकरून नक्कीच तुम्हाला याचा फायदा होणार आहे. चला तर मग भेटूया पुन्हाच अशा नवनवीन माहितींसह राशी भविष्यासोबत. तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.